नमस्कार, MAJHA INDIA NEWS. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105व्या जयंती सामाजिक कार्यकर्ते श्री मारुती जाधव व कीर्तिताई जाधव यांच्या प्रयत्नाने पिंपरी चिंचवडमधील घरकुल वसाहतीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध मराठी गाण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यावेळी आमदार अमितजी गोरखे तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष बाबासाहेब रसाळ तसेच ज्येष्ठ नेते भाऊसाहेब आडागळे, संदीपान झोबाडे, सामाजिक कार्यकर्ते सुनील भिसे इत्यादी मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी अमितजी गोरखे यांनी मारुती जाधव व सौ कीर्तिताई मारुती जाधव यांच्या सामाजिक कार्याचं तोंड भरून असं कौतुक केलं.
पाहिजे, कारण घरकुलच्या इतिहासामध्ये हा पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम मी या ठिकाणी बघतोय की आपल्याला कुठे बाहेर जायची गरज नाही. या ठिकाणी एक सांस्कृतिक चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांनी घेतलाय. त्यानिमित्तानं मी माझ्या वतीनं या भोसरी विधानसभेचे आमचे आमदार माननीय महेशदादा लांडगे यांच्या वतीनंही त्यांना भरपूर भरपूर शुभेच्छा देतो. खरं तर जाधव परिवार यांना आपण सगळेच ओळखता आणि मीही ओळखतो. जसं कुठलंही काम असलं की मारुती राया सगळ्यांना माहिती धावून येत असतो, तसं मला असं वाटतं आपला मारुती जो आहे, तुम्ही कुठलंही काम सांगा पटकन आपल्या सगळ्यांच्या मदतीला येतो. आणि मदतीला येण्याचं कारण एकमेव असतं की त्याचे बायकोनी त्याला फ्री हँड सोडलेले आहे. कीर्तिताई नेहमी सांगत असतात, मारुती तू पुढे जा, मी तुझ्या मागे आहे. पण आता येणाऱ्या काळात अरुणजी मारुती असं म्हणणारे, कीर्तिताई तू पुढे जा, मी तुझ्या मागे आहे. त्यामुळं मगाशी झोमाडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर समाज म्हणून आपण सगळे एकत्र आले पाहिजे. घरकुलमध्ये अनेक मंडळींना मी ओळखतो आणि सगळे मातब्बर मंडळी, हुशार मंडळी या ठिकाणी समोर माननीय आमचे ज्येष्ठ अभ्यासक माननीय भगवानराव वैरागर पण या ठिकाणी बसलेले आहेत. असे अनेक मंडळी आहेत की या घरकुलमध्ये राहतात, हुशार मंडळी आहेत, बापू बसलेत, अनेक इथे आमचे धनंजयजी बसलेत. तर खूप चांगल्या पद्धतीने ही जोडी धनंजयराव काम करते, तर त्यामुळे आम्ही सगळेच त्यांच्याबरोबर आहे. पण घरकुलवासीही येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी असली पाहिजे. लक्षात घ्या, अण्णाभाऊ साठेंचं जे काम होतं ते जगविख्यात होते, साहित्यिक होते, शाहीर होते आणि बहुआयामी असे अण्णाभाऊ साठे यांचं पूर्ण जो इतिहास आहे तो इतिहास मांडण्याची संधी आज जाधव परिवारांनी या ठिकाणी घरकुलात दिली. आणि मला आनंद आहे की आज पुरुषांपेक्षा महिलांची संख्या खूप जास्त आहे. त्यामुळे मी जाताना तुम्हाला एकच सांगेल की येणाऱ्या काळामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी घडलेल्या आहेत आणि खास करून आमच्या भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्रातली सरकारनं आपले लाडके नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या समाजासाठी भरपूर काही गोष्टी दिल्या. अण्णाभाऊंचं स्टॅच्यू रशियाला बसवणं असेल, आरटीची स्थापना असेल, पण हे सगळं करत असताना येणारी आपली महानगरपालिकेची निवडणूक असेल, आता झालेली विधानसभेची निवडणूक असेल, या सगळ्यांना तुम्ही मदत केलेली आहे. पण मी जाता आता एवढंच सांगेल, मारुती राया आपण खऱ्या अर्थानं चांगलं काम करतायत, समाज तुमच्या बरोबर राहणारच आहे आणि समाज बरोबर आहे, त्यामुळे आम्हालाही राहणं क्रमप्राप्त आहे. पण तुमचं काम बोलतंय आणि आजचा कार्यक्रम म्हणजे तुम्ही जे तुमच्या आयुष्यात कमवलं त्यातला चार चांद आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला दोघांनाही भरपूर भरपूर शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मनातल्या इच्छा, आकांक्षा आणि सर्व काही भारतीय जनता पार्टीच पूर्ण करेल असंही मी या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा या नगरीचे, आपल्या भोसरी विधानसभेचे आमदार आमचे मित्र माननीय महेशदादा लांडगे आणि माझ्या परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना या जयंतीच्या निमित्तानं भरपूर भरपूर शुभेच्छा देतो. धन्यवाद.